ऑगस्ट महिन्यात 10,000 शिक्षकांची भरती करण्यात येणार आहे. यामध्ये जिल्हा परिषदेतील 3,500 पदांचा समावेश असल्याची माहिती देण्यात आली.
पूर्वी जाहीर केलेली शिक्षक भरती सध्या सुरू आहे. जुलै अखेर किंवा ऑगस्टच्या पहिल्याच आठवड्यात जिल्हा परिषदांच्या शाळांमधील रिक्त 30% पदांपैकी 10% पदभरतीच्या जाहिराती शिक्षणाधिकाऱ्यांना पवित्र पोर्टलवर अपलोड करता येणार आहेत. दुसरीकडे खाजगी अनुदानित संस्थांना देखील या भरतीत सहभागी होता येणार आहे. जिल्हा परिषदांमधील 3,500 तर खाजगी संस्थांमधील 6,000 ते 6,500 पदं देखील यावेळी भरली जाणार आहेत. राज्याचे शिक्षणमंत्री दीपक केसरकर यांनी जाहीर केल्याप्रमाणे 30,000 शिक्षकांची भरती प्रक्रिया अंतिम टप्प्यात आहे. मागील 10 वर्षातील सर्वात मोठी शिक्षक भरती करण्याचा धाडसी निर्णय त्यांनी घेतला. त्यात जिल्हा परिषदांच्या शाळांमधील 22,000 पदांचा समावेश आहे. दरम्यान शासनाच्या निर्णयानुसार 20% पदं रिक्तच राहतील, पण बिंदू नामावलीतील NTC प्रवर्गाच्या आक्षेपामुळे 10% पदं रिक्त ठेवण्यात आली होती. आता ती पदं ऑगस्टमध्ये भरली जाणार आहेत.